नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, जर आपल्याला उन्हाळ्यामध्ये थंड हवेच्या ठिकाणी जायची इच्छा असेल आणि तसा प्लॅन जर आपण केला असेल तर काही perfect Destination मी इथे तुम्हाला सांगू इच्छितो. आता मदर्स डे सुद्धा येत आहे. आपल्या आईसोबत आपण जर फिरायला गेलो तर फारच छान होईल. हिमाचल प्रदेश येथील कुफरी येथे आपण जाऊ शकता. हिमाचल प्रदेशातील शिमला, मनाली हे hill station अत्यंत प्रसिद्ध आहेत. येथे कायम पर्यटकांची गर्दी असते. शांत आणि थंड ठिकाणी आपण जायलाच पाहिजे. तर हे ठिकाण थंड ठिकाण म्हणून ओळखल्या जाते. येथे जाणे फारच आनंददायी आहे. त्यामुळे आपण मस्त सरप्राईज आपल्या घरच्यांना देऊ शकतो. म्हणून आपण कुफरीला जाऊन या. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये या ठिकाणचे हवामान जे आहे ते अतिशय आल्हाददायी आणि थंड असते. हा अनुभव घेण्यासाठी आपण नक्की आपल्या मित्रांसोबत किंवा परिवारासोबत जा. त्यानंतर उत्तराखंड. उत्तराखंड म्हणजे देवभूमी. मातृदिन म्हणजेच देवाचाच दिवस. त्यामुळे अध्यात्माशी जोडून घ्यायचे असेल तर ऋषिकेशला अवश्य भेट द्या. अध्यात्मासह आपण तिथे आनंद देखील घेऊ शकता. येथील मंदिरांना भेट देऊन तुमच्या घरच्यांना, मित्रमंडळींना इथे जर आपण नेले तर त्यांना खूपच आनंद होईल. शिवाय संध्याकाळी गंगेच्या काठावर आरती घ्या आणि शांततापूर्ण वेळ घालवताना आपल्या परिवारासोबत निवांत वेळ कधी सरेल हे तुम्हाला कळणार सुद्धा नाही. त्यानंतर आहे तामिळनाडू येथील उटी. मदर्स डे निमित्त आपण तिथे जाऊ शकता. तामिळनाडूमधील निलगिरी टेकड्यांमध्ये वसलेले उटी हे नयनरम्य hill station जरूर एक्सप्लोअर करा. चहाचे विस्तीर्ण मळे, निर्मळ तलाव, फेसाळणारे धबधबे यासोबत उटी लेक, बोटॅनिकल गार्डन, त्यानंतर पायकारा वॉटरफॉल आणि केट्टी या टॉय train चा आनंद तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आणखी एक ठिकाण मला सांगायचं आहे, ते म्हणजे कर्नाटकातील कुर्ग हे, हे ठिकाण. जर तुम्ही तुमच्या मित्रमंडळीसोबत किंवा नातेवाईकांसोबत, घरच्यांसोबत ट्रिपला जाण्याचा विचार करत असाल तर कर्नाटकातील कुर्ग हे एक hill station आहे, तिथे आपण अवश्य भेट द्या. उष्ण वातावरणापासून सुटका आणि आणि आल्हाददायी जीवन जगण्यासाठी किंवा अनुभवण्यासाठी हे एक perfect Destination तुम्हाला ठरू शकते. कुर्ग हे अत्यंत सुंदर पर्यटन स्थळ असून इथल्या हिरव्यागार दऱ्या नयनरम्य आहेत. शिवाय चहा कॉफीच्या बागा, घनदाट जंगले आणि धबधबे यांचे सौंदर्य पाहून तुम्हाला खूप आनंद होईल. हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि अशाच प्रकारे उन्हाळ्यामध्ये कोणते डेस्टि-, डेस्टिनेशन आपण एक्सप्लोअर करायचे आहे किंवा कुठे कुठे जायचं आहे हे तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर नक्की कमेंट करा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नव-, नवीन माहितीसह. तोपर्यंत गुड बाय.